आता गंमत अशी आहे की ज्या सत्याग्रहाचा उल्लेख संघवाले कायम हेडगेवारांशी जोडतात, तो सत्याग्रह हेडगेवारांनी केला होता, पण तिथे त्यांचा खोटारडेपणा उघडा पडतो. तेव्हा ते काँग्रेस पक्षाचे सदस्य होते आणि खिलाफत चळवळ चालू होती. खिलाफतीच्या चळवळीसाठी अत्यंत जहाल भाषण केलं म्हणून इंग्रजांनी त्यांना कैद सुनावलेली होती. याचा अर्थ हेडगेवारांनी मुसलमानांचा कैवार घेतलेला होता, खिलाफतीचा कैवार घेतलेला होता आणि टीका केलेली होती इंग्रजांवर, म्हणून त्यांना तुरुंगवास झालेला होता. मग तुरुंगात गेल्यावर असा काय बदल झाला ते आपल्याला समजत नाही, कारण ना इंग्रजांनी त्याच्याबद्दल काही लिहिलंय, म्हणजे लिहिलं असेल पण अजून सापडलेलं नाही, आणि हेडगेवारांनी तर कधीच काही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे जेव्हा ते दुसऱ्यांदा तुरुंगात जातात तेव्हा हेडगेवार असं म्हणतात की मी तुरुंगात जाण्याचं कारण वेगळंच होतं. तुरुंगात जे राजकीय कैदी होते त्यांच्यापर्यंत मला संघाचा विचार पोचवायचा होता, त्यांच्यात प्रचार करायचा होता, म्हणून मी तुरुंगात गेलो. म्हणजे हेडगेवारांनी प्रतारणा करायला दोनदा सुरुवात केली. एक, खिलाफतीच्या वेळी मुसलमानांच्या बाजूने भाषण करणं आणि नंतर तो विचार त्यागून देणं. दुसऱ्यांदा जेव्हा तुरुंगात गेलो तेव्हा स्वातंत्र्य चळवळीचा त्यांनी अपमान केला की निमित्त स्वातंत्र्य चळवळीचं होतं, पण आत गेल्यावर मात्र प्रचार हिंदुत्वाचा होता. तर अशी दुटप्पी नीती ह्या लोकांची होती. त्यामुळे त्यांच्या नावावर हा सत्याग्रह जर सोडला हेडगेवारांचा, त्या उपर त्यांच्याकडे स्वातंत्र्य चळवळीसाठी, गुलामगिरी विरुद्ध, इंग्रजांच्या अन्यायाच्या विरुद्ध, गांधीजींच्या किंवा काँग्रेस पक्षाच्या पाठीसाठी काहीही त्यांनी केलेलं नाही. तर त्या काळात प्रकर्षानं नोंदवावी असं काहीच नव्हतं, कारण बाल्यावस्थेत संघ होता. त्यामुळे घरोघरी जाऊन प्रचार करणं, कुटुंब जोडणं, आणि तिथं तो काळ असा स्पष्ट दिसतो, स्वातंत्र्यापर्यंत तरी स्पष्ट दिसतं की ब्राह्मण जातीच्याच लोकांची निवड करायची. म्हणजे स्वयंसेवक म्हणून ब्राह्मणच, प्रचारक म्हणूनही ब्राह्मणच, संस्था जे संस्थापक होते तेही ब्राह्मणच, आणि एकंदर विचाराची चौकट जर बघितली तर तीही ब्राह्मणी तत्त्वज्ञानाचाच पुरस्कार करणारी, म्हणजे मनुस्मृती, ब्राह्मण्य. कारण 25 सालापर्यंत आपण जर बघितलं की महाराष्ट्रात त्याच्या आधी काय घडलं तर तुकडोजी महाराज होते, गाडगे महाराज होते, अनेक प्रकारचे संत होते. थेट 12व्या शतकापासून संत परंपरा होती. महाराष्ट्रात पाहिलं तर बाळशास्त्री जांभेकर होते, लोकहितवादी होते, ज्योतिराव होते, सावित्रीबाई होत्या.
फुल्यांची सगळी चळवळ पुण्यामध्ये शेजारीच होती. सत्यशोधक समाज आला, विठ्ठलरामजी शिंदे होते, बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणजे बाबासाहेब तेव्हा अतिशय प्रौढ होऊन विचार मांडत होते, परदेशी जात येत होते, इंग्रजीत लिहित होते, मराठीत लिहित होते. कम्युनिस्ट पक्षाची स्थापना तेव्हा झालेली आहे 1925 सालीच. म्हणजे त्यापूर्वी लेनिनचे विचार, मार्क्सचे विचार महाराष्ट्राला माहीत होते. अहो इतकंच काय, कार्ल मार्क्सनं 1857च्या भारताच्या बंडावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. तो इंग्लंडच्या एका वर्तमानपत्रासाठी बातमीदाराचं काम करायचा आणि मग इथून जी वर्तमानपत्र तिथे जायची त्या आधारावर तो विश्लेषण करायचा. त्याच्यामध्ये औरंगाबाद शहराचा सुद्धा उल्लेख आहे. औरंगाबाद शहरात कसं बंड झालं आणि किती लोकांना फासावर चढवलं ह्याचाही कार्ल मार्क्सने उल्लेख केलेला आहे. एवढ्या घडामोडी घडत असताना सुद्धा इतकं अलिप्त राहून फक्त हिंदुत्वासाठी काही करणं, हिंदू महासभा स्थापन झालेली असताना, म्हणजे 10 वर्षाआधी हिंदू महासभा स्थापन झालेली आहे, तरीसुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काय गरज होती हे तसं स्पष्ट होत नाही, कारण यांनी लिहून काही ठेवलेलंच नाही. आणि मला असं वाटतं की त्यांनी जाणीवपूर्वक काही नोंदी ठेवलेल्या नाहीत, कारण त्यांचे अंतस्थ हेतू भलतेच असले पाहिजेत. वरकरणी त्यांनी एक संघ, स्वयंसेवा, राष्ट्र असं त्यांनी उभं केलं होतं. आता 25 साली राष्ट्र काय होतं? राष्ट्रीय असं त्यांनी विशेषण वापरलेलं आहे. तर राष्ट्रीय म्हणजे काय? मग आज त्यांचं जे अखंड भारताचं स्वप्न आहे की जे अफगाणिस्तानापासून म्यानमारपर्यंत त्यांचा तो अखंड भारत आहे, ते राष्ट्र होतं का तेव्हाचं? बरं, राष्ट्र ही संकल्पना आली कुठून? ती भारतातली नाहीच आहे, ती युरोपीय संकल्पना आहे. त्यामुळे राष्ट्रीय काय, स्वयंसेवा काय आणि संघ काय, ह्या तिन्ही शब्दांचं व्यवस्थित अगदी विश्लेषण करून, फोड करून त्याचा विषयी अजून विचार करायला पाहिजे. या लोकांनी तरी तो काहीच केलेला नाही.